मित्रांनो, आम्ही फोटोशूट करायला चाललोय. गुड्डूचा बर्थडे आहे दोन फेब्रुवारीला. जास्त भारी फोटो नाही काढायचं, सिम्पल काढायचे होते. आता आम्ही जाणार आहे चाकणमध्ये डायरेक्ट. प्रियंका इथं बघा, बघा प्रियंका काय करते. हाय इकडे बघ. हे बघा गुड्डू किती खुश होतंय फोटो काढायचे म्हटल्यानं. बघ तिकडं, हाय म्हण, हाय. हं? हम्म. हाय म्हण, हाय. तर भेटूया फोटो स्टुडिओमध्ये. चला मग.
मग आम्ही फोटो स्टुडिओमध्ये आले आणि गुड्डूच्या फोटो वगैरे आम्ही सगळं काढणं झालं. मग परत निघालो आम्ही. हे चाकणचा नजारा बघा. परत निघालो आम्ही घरी. हे प्रियंका पाणीपुरीचा आनंद घेतली. मग आम्ही परत घरी आलो. हे बघा गुड्डूचा ड्रेस, शेरवानी, गुड्डूचा जुता, राजस्थानी जुता. <laughs> कमेंटमध्ये सांगा कसं दिसतोय. मग काय मी म्हणलं प्रियंकाला खिचडी बनवतो, तुला येत नाही छान बनवायला. मग मी कांदे वगैरे घेतलाय फर्स्ट क्लास खिचडी बनवायसाठी. कांदे वगैरे कापून घेणार आता मी लगेच. हे सगळं मटेरियल बघा, टमाटे, मिरच्या, कांदे.
आज माझे मिस्टर खिचडी करत आहेत.
हे बघा एवढे तिखट कांदे होते, डोळ्यावरती पाणी येत होते.
बघा खिचडीची तयारी पहा. कांदा कापताय पण किती जास्त रडताय.
बायको मला चिडवायला लागली.
इकडे बघा, कसं होते, कसं होते.
ए जास्त तिखट कांदा.
सगळं कापून व्यवस्थित घेतलं.
चला आज मला बरेच काम आहे, भाजीपाला ठेवायचा आहे, किराणा भरायचा आहे, त्यामुळे आज मला थोडी हेल्प करताय, रडत रडत करताय. बघा गाईस,
मटेरियल झालंय सगळं कापून घेऊन.
सगळं व्यवस्थित कापून घेतल्याच्या नंतर टाकलं त्याला कुकरमध्ये.
हे बघा सगळा मसाला टाकून घेतलं.
लाईट गेल्यामुळं गुड्डू आला बाहेर. गुड्डू खेळायला लागला बाहेर लाईट गेल्यानंतर. हे बघा आमची खिचडी झाली रेडी.
हे बघा बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
इकडे पुण्यामध्ये लोक ह्याला मसाले भात असे म्हणतात. मग काय थोड्या वेळानं गुड्डू थोडासा रडू लागला, त्याच्यामुळे त्याला डमरू वगैरे देऊन
तुला खायचं? तुला खायचं? लाईट गेल्या मित्रांनो, असे दिसायला लागलाय.
त्याला सांगत होतो समजून, नको रडू बाबा. हे बघा <laughs> डमरू वाजवायला शिकवत होतो त्याला. <laughs> असं वाजवायला शिकवलं त्याला, शांत केलं.
वाजव वाजव की.
मित्रांनो व्हिडिओ कसं वाटला?